Ganpati, Gauri किंवा इतर कोणताही सण म्हटलं की घराघरात उत्साह, आनंद आणि कामांची लगबग सुरू होते. सजावट, पूजा, पाहुणचार, नैवेद्य अशा सगळ्या गोष्टींमध्ये घरातल्या महिलांवर जास्त ताण येतो. दिवसभर त्या कामात रमलेल्या असतात, पण रात्री मात्र थकवा, पायदुखी आणि पोटऱ्यांमधले गोळे त्यांना झोपेमध्येही त्रास देतात. हा त्रास टाळण्यासाठी आणि सण अधिक आनंददायी करण्यासाठी काही सोपे घरगुती उपाय मदत करू शकतात. सर्वप्रथम लक्ष द्या आहाराकडे. धावपळीमुळे अनेकदा पाणी कमी प्यायचं, जेवण वेळेवर न करणं हे सामान्य होतं. पण यामुळे शरीरात ताकद कमी होते आणि स्नायूंना योग्य ऊर्जा मिळत नाही. भरपूर पाणी प्या, ताजं आणि पौष्टिक जेवण घ्या. पोटॅशियमयुक्त पदार्थ खाणं विशेष महत्त्वाचं आहे. रोज 1-2 केळी खाल्ल्याने पोटऱ्यांचं दुखणं कमी होतं. याशिवाय रात्री झोपण्याआधी तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाने पोटऱ्यांना हलक्या हाताने मसाज करावा. मसाजमुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि स्नायूंवरील ताण कमी होतो. नियमित व्यायाम हाही एक प्रभावी उपाय आहे. विपरीत करणी, ताडासन यांसारखी योगासनं पायांचे स्नायू ताणून त्यांना बळकटी देतात. आहारात कॅल्शियम आणि मॅग्नेशियमयुक्त पदार्थ असणेही तितकंच आवश्यक आहे. हिरव्या पालेभाज्या, तीळ, सुकामेवा, चिया सीड्स, सब्जा यांसारख्या पदार्थांचा समावेश केल्यास पायदुखी आणि पोटऱ्यांचे गोळे मोठ्या प्रमाणात कमी होतात. हे सर्व उपाय सणासुदीच्या गडबडीत आपलं शरीर ताजंतवानं ठेवायला आणि रात्रीची शांत झोप मिळवायला मदत करतात. सण साजरा करताना शरीराची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण निरोगी शरीर असेल तरच सणाचा खरा आनंद अनुभवता येतो.